नमस्कार, मी विद्या, विद्या स्वाद फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण मसाला भेंडी कशी करायची ते बघणार आहोत. तर या ठिकाणी मी इथं पाव किलो भेंडी घेतली. भेंडी स्वच्छ धुवून ह्याच्यामधलं पाणी जे आहे ते पुसून घ्यायचं आहे. थोडंसंसुद्धा भेंडीला पाणी ठेवायचं नाही, जेणेकरून आपली भेंडी जी आहे ती चिकट होते. तर व्यवस्थित कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ना अशा प्रकारे चिरून घेऊया. तर या ठिकाणी भेंडी जी आहे ते आतपर्यंत कीड वगैरे लागलेली असती, त्यामुळं अशा प्रकारे चेक करायचं आणि मगच भेंडी कापायचं आहे. तर या ठिकाणी थोडीशी भेंडीची साईज मोठी आहे म्हणून मी इथं 2 भाग करते. तुम्हाला हवा असेल तर आपूट तशीच घेतलात तरीही चालेल. तर अशा प्रकारे सर्व भेंडी मी चिरून घेतलेली हे साईडला ठेवूया. तर या ठिकाणी कढई ठेवली, मंद आचेवरती मी 3 चमचे जे रेग्युलर पोह्याचा चमचा असतो त्या चमच्याने 3 चमचे बेसन घेतलेलं आहे. मंद आचेवर चांगल्या प्रकारे बेसन भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून बेसन जे आहे ते कच्चं राहणार नाही आहे. तर बघू शकता 1-2 मिनटं तरी हा बेसन जो आहे तो मी भाजून घेतला आहे. तर गॅस बंद करूया. तर फोडणीसाठी मी इथं 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. गॅस जो आहे तो मध्यमवरती ठेवलेला आहे. अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये थोडा कढीपत्ता टाकते. सर्व मिक्स करूया. त्याच्यानंतर मी इथं 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत. एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे आणि हा जो कांदा आहे तो व्यवस्थित लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा चांगल्या प्रकारे परतून झालेला आहे, लालसर रंग आलेला आहे. त्याच्यामध्ये एक मोठा साईजचा बारीक चिरून मी टोमॅटो घेतला आहे, तो टाकत आहे. तर टोमॅटो पण आपण मिक्स करून घेऊया. दोन्ही पण मिक्स करून घेतल्यानंतर ना 4 ते 5 लसणाच्या कुड्या आणि थोडीशी कोथिंबीर मी बारीक पेस्ट करून घेतली ते टाकत आहे. तर या ठिकाणी चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर ना अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि अस्सल सोलापूर गावरान पद्धतीने बनवलेला 1 चमचा काळा मसाला आणि थोडीशी हळद टाकली. तर हे मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपली जी भेंडी आहे ती टाकूया. तर या ठिकाणी मी अस्सल सोलापूर गावरान पद्धतीने बनवलेली सोलापुरी काळा मसाला दाखवलेला आहे, ज्याचा व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनल पेजवरती मिळेल, एकदा तो पण नक्की बघा. तर सर्व मिक्स करून घेतल्यानंतर ना याच्यावरती प्लेट झाकून एक 5 मिनटं आपण मंद आचेवरती ही भेंडी शिजू द्यायची. तर या ठिकाणी 5 मिनटं झालेले आहेत. भेंडी जी आहे ती व्यवस्थित मिक्स झालेली आहे. तर हे एकत्रित करूया. तर भेंडी जेव्हा पण तुम्ही झाकण ठेवचाल एक 5 ते 7 मिनटामध्ये एकदा दोनदा ही भेंडी जी आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ती कढईला चिटकणार नाही आहे. तर भेंडी मिक्स करून झाली. आपलं जे बेसन भाजलेलं होतं ते टाकूया. तर बेसन जे आहे ते पूर्णपणे 90% तरी आपली भेंडी भाजल्यानंतरनं किंवा शिजल्यानंतरनंच बेसनचा वापर करायचा आहे, जेणेकरून कढईला लागणार नाही आणि व्यवस्थित भेंडी शिजली जाईल. तर अशा प्रकारे आपली भेंडीमध्ये बेसन टाकून झालेलं आहे. एखादा मिनिट झाकून ठेवूया. तर या ठिकाणी 1 मिनिट झालेले आहेत, बघू शकता व्यवस्थित असं सर्व बेसन आणि मसाला जो आहे तो भेंडीला लागलेला आहे. तर भेंडी शिजली आहे का चेक करूया. तर बघू शकता भेंडी जी आहे ती व्यवस्थित शिजलेली आहे. तर ही काढून घेऊया. तर अशा प्रकारे डब्यासाठी, नाश्त्यासाठी, जेवणासाठी परफेक्ट अशी मसालेदार आपली भेंडी तयार आहे. झटपट होणारी भरून मसाला भेंडी. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.